दिनदर्शिका हा घटक अभ्यासणार आहोत. मागील तासिकेला आपण कोणत्याही संख्येचा वार कसा काढायचा, त्याला थोडासा जास्त वेळ लागतो, बरोबर की नाही? म्हणजे त्याला कोड माहिती पाहिजे. परंतु तुम्हाला आता मी दुसरी एक ट्रिक सांगणार आहे आणि तुम्हाला परीक्षेला गणितामध्ये पण आणि बुद्धिमत्तेमध्ये पण प्रश्न विचारले जातात त्याच्यावर. आणि प्रश्न कशा स्वरूपाचे असतात तर त्याचं उदाहरण म्हणून आपण आज एक या ठिकाणी पाहू. पहा, एक प्रश्न दिलेला आहे दोन हजार अकरा या वर्षात. पहा, साल किती दिले? दोन हजार अकरा या वर्षात महाराष्ट्र दिन. पहा, महाराष्ट्र दिन कधी आलाय? रविवारी आलाय. आता महाराष्ट्र दिन कधी असतो रे? कशाला म्हणतात महाराष्ट्र दिन? तर आपला त्या दिवशी निकाल लागतो. पहा, कधी असतो? एक मे ला, बरोबर ना? मे महिन्यामध्ये असतो. मग मे महिना किती दिवसाचा असतो रे? तर पहा, मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की इथून सुरुवात करायची. आपल्या ज्या हाताचं वरचा उंचवटा आहे सुरुवातीचा, तिथून जानेवारी महिना म्हणायचा आहे. मध्ये जो घेता घेतो तो जो असतो तो तीस दिवसाचा असतो किंवा एकोणतीस किंवा अठ्ठावीस किंवा म्हणजे जो फेब्रुवारी असतो तो लीप वर्षानुसार ते तुम्हाला सांगितले, त्याचं सविस्तर आपण पाहिलेलं आहे. फक्त जे उंचवटे इथे येतात त्या ठिकाणी एकतीस तारखेचा महिना असतो. मग जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे वरती आलाय. म्हणजे मे महिना आपला किती दिवसाचा असतो? एकतीस दिवसाचा असतो. आपल्याला प्रश्न काय विचारलाय तर त्याच वर्षात जून तीन जून रोजी कोणता वार असेल? तर काय विचारले? तीन जून रोजी कोणता वार असेल? आता यासाठी आपल्याला काय करायचंय, एकच लक्षात ठेवायचंय, काय? एक, आठ, पंधरा, बावीस आणि एकोणतीस. पहा, कोणतीही ट्रिक शिकायची असली, कोणतीही क्लुप्ती शिकायची असली तुम्हाला, तरी तुम्हाला थोडंसं पाठांतर, थोडंसं त्याच्याकडं ज्याच्या कोड म्हणून थोडक्यात ते लक्षात ठेवावेच लागतील. आता तुम्ही म्हणता हे काय दिले? तर पहा, आपल्या जे कॅलेंडर असतं त्या कॅलेंडरमध्ये देखील हे वार काय असतात, अशा पद्धतीने दिलेले असतात. म्हणजे या तारखेला एकच वार येतो.
काय येतो? एकच वार येतो. आता या ठिकाणी आपल्याला एकतीस तारखेचा महिना आहे दोन हजार अकरा, महाराष्ट्र दिन मे मध्ये येतो तो महिना एकतीस दिवसांचा आहे. प्रश्न बारकाईने आणि व्यवस्थित वाचायचा आहे. सन दोन हजार अकरा या वर्षात महाराष्ट्र दिन रविवारी येतो. कधी आलाय? रविवारी आलाय. म्हणजे इथं एकतीस तारखेचा महिना आहे, म्हणजे आपण काय करायचं, तीस आणि एकतीस लिहून घ्यायचं. हा कोणता महिना चाललाय? मे महिना चाललाय. मग एक तारखेला महाराष्ट्र दिन आहे आणि तो कधी आहे? रविवार आलाय. कोणता वार आलाय? रविवार. म्हणजे या सगळ्या तारखेला रविवार येतो. मग या ठिकाणी कोणता वार असेल? सोमवार. इथं असेल मंगळवार. आता त्यांनी काय विचारलंय, जूनच्या तीन तारखेला कोणता वार असेल? तर मग फक्त काय करायचंय, एक दोन तीन, त्याच्या खाली वार लिहून घ्यायचे आणि मंगळवार नंतर बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. म्हणजे तीन जूनला कोणता वार आला? शुक्रवार. म्हणजे फक्त आपण लक्षात काय ठेवलंय, एक, आठ, पंधरा, बावीस आणि एकोणतीस या तारखेचं लक्षात ठेवलं की आपल्याला बाकीचा कोणताही वार विचारू द्या, आपल्याला तो वार काढता येतो. एवढं लक्षात आलं सगळ्यांच्या? पहा, त्यानंतर आपल्याला पुढे तुम्हाला आणखी दुसऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये देखील एक प्रश्न विचारलेला आहे. आता तो तुम्ही सोडवायचा आहे. पहा, सन दोन हजार बारा या वर्षात नऊ ऑगस्ट रोजी गुरुवार असल्यास त्या वर्षात शिक्षक दिन कोणत्या वारी असेल? आता ऑगस्ट म्हणल्यानंतर आपल्याला किती दिवसाचा आहे? एकतीस दिवसांचाच आहे तो महिना देखील. मग त्या ठिकाणी आपल्याला अशाच पद्धतीने लिहून काय करायचंय, शिक्षक दिन म्हणजे शिक्षक दिन कधी असतो? सप्टेंबर मध्ये. याच पद्धतीने पहा, आपण ते देखील उदाहरण पाहू या ठिकाणी. पहा काय विचारले त्यांनी, तर दोन हजार बारा पहा नऊ ऑगस्ट रोजी कोणता वार आहे? गुरुवार. कोणता?
गुरुवार.
गुरुवार आहे. आता हा महिना देखील काय आहे?
एकतीस दिवसांचा आहे. कोणता? ऑगस्ट महिना एकतीस दिवसांचा. पहा, याच्यावर सांगितलं की नाही तुम्हाला मी, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै आणि जुलैचे तिथंच परत वापस येताना तिथंच ऑगस्ट म्हणायचे, म्हणजे आपलं ते चुकत नाही. ही एक क्लुप्ती आपण थोडक्यात लक्षात ठेवण्यासाठी. आणि प्रश्न त्यांनी विचारलाय की त्याच वर्षात शिक्षक दिन कोणत्या वारी असेल. आता पहा, या ठिकाणी त्यांनी नऊ ऑगस्टला गुरुवार दिलाय. इकडे लक्ष द्या. आता हे एवढं लक्षात ठेवायचं फक्त, आपलं कोणतंही गणित या दिनदर्शिकेवरच चुकत नाही. पहा, इथं काय दिलंय, नऊ तारीख दिली. नऊ तारखेला कोणता वार दिलाय? गुरुवार दिलाय. म्हणजे इथं देखील गुरुवार आलाय. ही दुसरी लाईन, गुरुवार इथं आलाय, शुक्रवार. आणि आपल्याला काय विचारलंय? शिक्षक दिन. शिक्षक दिन कधी असतो? सप्टेंबर महिन्यात पाच तारखेला. मग फक्त इथं काय करायचं, एक, दोन, तीन, चार आणि पाच लिहायचे आणि शुक्रवार नंतर मोजायचे शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. कोणता आला? पाच सप्टेंबरला. कोणता आला?
बुधवार.
पाच सप्टेंबर बुधवार. कळालं का? म्हणजे अशा पद्धतीने आपण काय करतो, दिनदर्शिकेचा कोणताही प्रश्न आला तर फक्त एवढं लक्षात ठेवा, त्याच्याहून तुम्हाला उत्तर सगळ्या प्रश्नाची निघतील. समजलं सगळ्यांना?
हो.